Good morning सर्वांना, hello and welcome to my channel. मी एकता तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. सो आज आहे एकतीस ऑगस्ट, म्हणजेच आपल्या बाप्पाचं आगमन होऊन पाच दिवस कंप्लीट होतील आणि खूप छान वाटते बाप्पा आलेत. बाप्पांच्या आगमनाने खूप आनंदाचं वातावरण आहे. आणि त्याचबरोबर आज आहे संडे, म्हणजेच दादा आहे घरी आणि आम्हाला काही ना काहीतरी चांगलं पुंगलं खायचंच असतं. आणि मी काल ना अक्षय केळकर दादाचा व्लॉग बघितला होता. त्यांची एक सिरीज चालू आहे, आयत्या बिळावरती नागोबा. म्हणजे आमच्या घरातला आयत्या बिळावरती नागोबा म्हणजे आपला माझा दादाच आहे. म्हणजे काही ना काहीतरी चांगलं पुंगलं खायला हवंच आहे त्याला आणि काही ना काहीतरी बनवावंच लागतं. सो मी काल त्यांच्या व्लॉगमध्ये बघितलं होतं, आपलं त्यांनी बनवला होता spinach corn sandwich. म्हणजे हेल्दी पण वाटत होतं आणि खूप टेस्टला पण चांगलंच असेल. सो म्हटलं आज आपण ते ट्राय करूयात. सो चला तर मग बनवूयात आज आपला आयत्या बिळावरती नागोबासाठी spinach corn sandwich. तर इथे मी सर्वात अगोदर आपले कॉर्न्स जे आहेत ते बॉईल करायला ठेवले. कॉर्न्स जे आहेत ते मी बॉईल करायला ठेवलेत आणि त्याचबरोबर मी आता आपला पालक जो आहे तो चिरून घेते. तर आता माझा पालकसुद्धा चिरून झाला आहे आणि आपले कॉर्न्ससुद्धा बॉईल झालेत. तर आपल्या स्पिनच कॉर्न sandwich ची तयारी तर झालेली आहे. आता मी नाश्ता करून घेते. तर इथे दादानी मागवली होती इन्स्टंट फिल्टर कॉफी लिक्विड, तर ती मी बनवते आणि मग कॉफी पिऊन झाल्यावरती आपण लागूयात आपल्या स्पिनच कॉर्न sandwich च्या तयारीला. तर इथे मी सर्वात आधी दूध घेतलं आहे आणि त्यात थोडीशी साखर घातली आहे. तर आपलं दूध जे आहे ते गरम झालेलं आहे मस्तपैकी. आता ह्याच्यात आपण आपलं कॉफी टाकूया.
And this is our filter coffee ready. तर आपली कॉफी वगैरे सगळी पिऊन झाली, सगळं झालं आहे, नाश्ता झाला आहे. आता लागूयात आपल्या स्पिनच कॉर्न sandwichच्या तयारीला. तर इथे मी सर्वात आधी थोडंसं तेल घातलं आहे, त्यानंतर बटर घातलं आहे. तेल यासाठी जेणेकरून आपलं बटर जो आहे तो जळणार नाही. मी इथे sandwich बनवते आणि मम्मी बाजूला मस्तपैकी बेसनचे मोदक बनवते प्रसादासाठी. बऱ्याच ठिकाणी पाया पडायला जायचं आहे, त्यामुळे मग मम्मी बोलली की आपण मोदक बनवूयात. तर मम्मी मोदक बनवते आणि मी sandwich बनवते. तर इथे मी आता आपला पालक जो आहे तो घालते, तो मस्तपैकी परतवून शिजवून घ्यायचा आहे. तर हा sandwich ना मी ॲक्च्युली अक्षय केळकर दादा ना त्यांच्या व्लॉगमध्ये बघितला होता. त्यांची एक सिरीज चालू आहे आयत्या बिळावरती नागोबा, I think मी बरोबर बरोबर बोलली आहे. सो त्या सिरीजमध्ये त्यांनी हा spinach corn sandwich बनवला होता. तर त्यामुळे म्हटलं आपण पण आज हेच बनवूयात, हेल्दी पण वाटते आणि टेस्टला पण चांगलंच असेल. तर म्हटलं बघूयात आपण पण ट्राय करूयात. तर इथे आपलं पालक जो आहे तो मस्त शिजून झालेला आहे. तर इथे मी आपले बॉईल कॉर्न्स जे आहेत ते मी घालते. मी इथे आपली sandwichची फिलिंग बनवते आणि मम्मी बाजूला इथे मोदकाची तयारी करते आणि बेसनाचा इतका मस्त सुगंध दरवळतोय की काय बोलू. बाप्पाची तर मजा आहे बाबा, आणि त्याचबरोबर आमचीसुद्धा. तर इथे मी सेवन्टी ग्रॅम्स ऑफ पनीर जो आहे तो किसून घेतला आहे आणि तो मी घालते आता.
सगळं असं नीट मिक्स करून घेतलं आहे. अब इसमें जाएगा थोडासा चीज. इथे मी दोन स्लाइस चीजच्या घातल्यात. सर्व आता मस्तपैकी असं करायचं आहे मिक्स मिक्स मिक्स. ह्याच्यात मी आता थोडीशी काळी मिरी घालते, काळी मिरची पावडर. आता मी घालते थोडेसे मिक्स हर्ब्स. तुम्हाला जितकं आवडेल तितकं तुम्ही घालू शकता. आता मी ह्याच्यात घालते ऑल पर्पज मॅक्सिकन सीझनिंग मसाला, जो मी इन्स्टामार्टवरून ऑर्डर केला होता खूप आधी. मी माझ्या चिकन शोरमाच्या रेसिपीमध्ये यूज केलं होतं, अजून बऱ्याचशा रेसिपीजमध्ये यूज केलं आहे. हा कम्प्लिटली ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं तर घालू शकता, बट मी नेहमीच यूज करते, म्हणजे प्रत्येक sandwich च्या रेसिपीजमध्ये मी यूज करते आणि भारी लागतो आहे. म्हणजे माझे पैसे जे आहेत ते मस्तपैकी वसूल होत आहेत. आपली sandwich ची फिलिंग जी आहे ती तर रेडी झालेलीच आहे, फक्त आता थोडंसं मीठ घालते अँड then परतवून घेऊयात आणि आपली sandwich ची फिलिंग जी आहे ती रेडी झाली आहे.
तर इथे मी आता माझा हा sandwichचा कॉर्नर जो आहे तो मी रेडी करून घेतला आहे आणि इथे मी आपले होल व्हीट ब्रेड्स घेतलेत, त्याला मी मस्तपैकी तूप लावून घेते. आता मी याच्यात घालते आपली स्पिनच कॉर्न sandwichची फिलिंग. आपले सगळे sandwich जे आहेत ते मी रेडी करून घेते. अगेन मी आता वरतून घालते माझा फेवरेट मसाला, म्हणजेच ऑल पर्पज मॅक्सिकन सीझनिंग मसाला आणि थोडीशी मिक्सर. या दोन गोष्टी म्हणजे अशा मस्त आहेत. त्यांच्या सिरीजचं नाव होतं आयत्या बिळावरती नागोबा, पण आमच्या घरात काहीच आयतं मिळत नाही, त्यामुळे मी दादाला बोलवलं आणि त्याला म्हटलं मी तर sandwich रेडी केलेत, तू टोस्ट करून घे. तर त्यांनी इथे टोस्ट करून घेतले सगळे sandwich. आणि इथे मी माझ्या sandwichची प्लेटिंग जी आहे ती करून घेतली आहे. कशी वाटते नक्कीच कमेंट करून सांगा. तर आता मी हा sandwich जो आहे तो टेस्ट करून बघते. sandwich खरंच खूप टेस्टी होता, हेल्दी व्हर्जन आहे आणि खूप छान होता. एकदा मस्ट ट्राय. मी sandwich बनवेपर्यंत मम्मीने हे असे मस्तपैकी बेसनाचे मोदक तयार करून घेतलेत, खूप अप्रतिम दिसतायत.
आमचं सगळं जेवण वगैरे झालं आणि मग संध्याकाळी मानसीच्या मम्मीने आम्हाला बोलवलं होतं गौराईच्या आगमनासाठी. तर आम्ही सगळे गौराईचं आगमन करायला गेलो होतो. त्यांच्याकडे गौरी गणपती बसतात आणि खूप सुंदर सजवली होती गौराई काकींनी. यावर्षी मानसी तर नाही आहे, तिचं लग्न झालं आहे, त्यामुळे ती आहे तिच्या सासरी. त्यांच्याकडे पण गौरी गणपती बसतात. आता तुम्ही म्हणाल की मानसी कोण, तर तुम्ही तिला आपल्या कुशुलीच्या व्लॉगमध्ये बघितलं असेल किंवा तिचा एक बड्डेचा व्लॉगसुद्धा आहे, तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता.
ताई ताई बोलले की म्हातारं वाटतं आपण. मी तर झालीच मला.
मग आता कोणते तरुण राहिले, झाली ना आता चाळीस झाली, पण पंचेचाळीस झाली आता.
तरी पण अरे वयाने लहान आहे अजून ना तू. मग पंचेचाळीस म्हणजे काय अजून? मी झाली आता पंचावन्नची, पंचावन्न पेक्षा जास्त झाली असते. पंचावन्न पंचावन्न नाही, पंचावन्न अजून लाग गेला लागलं चालू आहे ना.
नाही काय काय ना ना नाही आवडत कोणाला, म्हणजे ताई आई किंवा आजी असं बोलायला, पण कधीतरी बोलणारच काय ते.
तर इथे मम्मीच्या आणि काकींच्या अशा मस्त गप्पा रंगल्या होत्या आणि त्यानंतर आम्ही सर्व गेलो होतो बाजूच्या काकींकडे गणपतीचं दर्शन करायला.
बोलणार काय आम्हाला तर आजी तसंच बोलणार. आता काय झाले.
तर हा आहे त्यांचा गणपती. खूप छान असं डेकोरेशन केलंय, खूप सुंदर दिसतंय. So that's it for today's vlog. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.